नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार नऊ वर्षाची थकबाकी, shasan nirnay निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. तीन लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना व निवृत्ती वेतन संदर्भात दिनांक सोळा नऊ पंचवीस रोजी दोन स्वतंत्र shasan nirnay निर्गमित करण्यात आले आहे. तीन लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना. वित्त विभागाच्या दिनांक दोन तीन एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दहा, वीस व तीस वर्षाच्या नियमित सेवानंतरची तीन लाभाची सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक जानेवारी सोळा पासून लागू करण्यात आली आहे. सदर निर्णयातील तरतुदीनुसार पात्र ठरणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना तीन लाभाचे म्हणजेच दहा, वीस व तीस वर्ष नियमित सेवानंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुज्ञेय असणार आहे. या अनुषंगाने राज्यातील विधी व न्याय विभागांतर्गत धर्मादाय संघटना आस्थापनेवरील सहाय्यक धर्मादाय संघटना आस्थापनेवरील सहाय्यक धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवर कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना तीन लाभाचे सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. निवृत्ती वेतन दिनांक एक नोव्हेंबर पाच पूर्वी यांची पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित करण्यात आली आहे व त्यांना दिनांक एक अकरा पाच नंतर नियुक्ती गेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या निर्णयाच्या अधीन राहून जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत निर्णय घेण्यात आला आहे. ज्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली आहे, अशांची यादी सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे. धन्यवाद.